नमस्कार, police maza news मध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. पाहूयात काही विशेष घडामोडी. प्रसिद्ध रॅपर हनी सिंगला धमकी मिळाली आहे. गँगस्टर गोल्ड ब्रारनं ही धमकी दिली आहे असं सांगण्यात येत आहे. हनी सिंगनं या संदर्भात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. नितेश राणे यांचं वादग्रस्त विधान तसंच गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी केलेलं वक्तव्य नेमकं काय आहे ते आपण पाहणार आहोत. यामध्ये आम्ही हिंदू बांधवांच्या नेहमीच पाठीशी आहोत असंही नितेश राणे यांनी सांगितलंय.
माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा 63 एन्काउंटर करण्याचे आदेश देणाऱ्या मुख्यमंत्रीचा मुलगा आहे नितेश राणे, हे लक्षात घ्या. म्हणून माझ्या वाकड्यामध्ये जाऊ नका. आणि मी तुम्हालाही सांगतो, मी तुमच्यासाठी आलेलो आहे. हिमतीने वागा, जिद्दीने फिरा, इथे काय चिंता करू नका. इथे कोण काय आपल्याला करत नाही हो, कोण नाही. बघा, मी आपल्या जिभेला काय हाड आहे नाही, पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, त्याचा काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा.
अशा घोषणा देत असाल तर आम्हीही गप्प बसणार नाही. तुम्ही तिथून अशा पद्धतीच्या धमक्या देत असाल तर धमक्या आम्हाला हिंदू म्हणून आम्हालाही द्यायला येतात. हाच संदेश काल आम्ही आमच्या त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिलाय आणि म्हणून आज FIR झालेला आहे. FIR मध्ये पोलीस चौकशी करतील आणि जे पोलिसांना सहकार्य करायचं ते मी तयार आहे. नाही, शेवटी महाराष्ट्रामध्ये राहणारा हिंदू समाज हा कोणाला घाबरणार नाही, घाबरायची गरज नाही. आणि आम्ही सगळेजण हिंदू समाजाच्या मागे एक हिंदू म्हणून उभे आहोत, म्हणून कोणीही आमच्या हिंदू समाजाकडे वाकड्या नजरेने पाहू नये ह्या दृष्टिकोनातून मी तो गब्बर स्टेटमेंट दिलेला होता.
गिरीश महाजन हे आंतरवालीत आंदोलन मोडण्यासाठी आले होते अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी दिली आहे. गिरीश महाजनांना जामनेरमधून पाहून घेऊ असा इशारा सुद्धा जरांगेंनी दिलाय.
ते एक आणतं तिकडे ते 15 रुपये बेल्ट घातलेलं कोणाच्या आंदोलनात जातं ते? ते गिरीश महाजन ते डबडं कोणाच्या हे जातं? 15 रुपयाचा जत्रातला बेल्ट घेतं, चष्मा घालतं, हिंडत कोणकडे बी, कोणाचा चहा पितं कुठं पडत. ते आंतरवली त्याला आमचं आंदोलन मोडायला आलं ते आम्ही उकंड्यावरच उभा केलं. हा, त्याला उकंड्यात कळलंच नाही राख असते म्हणून, राखीतच पाय गेला. हे म्हणतो काय निघला, काय निघला, तुला काय कळायचं काय असतं खेड्यात? हे असले लोक आहेत. कोणाचं आंदोलन जातं ते इतकं गोड बोलत लय चाबर आहे ते. 1,36,000 मराठा आहे तिथं. आता बघतो तो इकडे जामनेरमध्ये इतका चाबरा माणूस चालता चालता मोडीतो बा कोणाचा खेळ.
police maza news मध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा police maza news.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा police maza news मध्ये आपलं मनापासून स्वागत.
मालवणच्या प्रकरणातील आरोपी शिल्पकार जयदीप आपटे फरार झालेला नाही तर वर्षा बंगल्यावर लपून बसलेला तर नाही ना, असा खोचक सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. याबाबत जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा आरोप केलाय.
मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अद्याप मुख्य आरोपींना अटक झालेली नाही. मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अजूनही ठेकेदार असतील, शिल्पकार असतील, हे फरार नाही तर हे वर्षा बंगल्यावर तर लपून बसलेले नाहीत ना, किंवा त्या शिल्पकाराचे फोटो ज्या चिल्ल्या पिल्ल्या टिल्ल्यांबरोबर आम्ही पाहतो आहोत त्यांनी तर त्यांना लपवलेलं नाही ना, ही आता लोकांच्या मनामध्ये शंका आहे.
डॉन मधला डायलॉग है ना, डॉन का इंतजार तो 11 मुल्कों की पुलिस कर रही है, तो डॉन को पकड़ना सिर्फ मुश्किल ही नहीं नामुमकिन है. तसं आहे ते, आपटे को पकड़ना सिर्फ मुश्किल ही नहीं नामुमकिन है. असं आहे, ज्या माणसाने एक पुतळा क्लेचा सुद्धा बनवला नव्हता, ज्याच्याकडे डिग्री नाही साधी पुतळा बनवण्याची, कुठलेही अटी नियम शर्ती पार न करता तो पुतळा बसवला जातो. 4 दिवस आधी त्याचा हात खुब्यापासनं कोसळतो. अशा माणसाला तुम्ही देता, हे सगळं दिलं कोणी, हे कसं घडलं, ह्याच्याबद्दल बोलायला पाहिजे. जेवढा जयदीप आपटे दोषी आहे तसं त्याला देणारेही दोषी आहेत.
शिर्डीतील हिंदू जनजागृती मोर्चा दरम्यान नितेश राणेंनी मुस्लिम समाजांच्या भावना दुखावतील असं भाषण केलं. यावरून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहमदनगर आणि श्रीरामपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. तर नितेश राणे यांच्या वक्तव्यावर जोरदार सर्वत्र टीका होतीये.
तो जो भाषा में समझता है ना, वो भाषा में धमकी देके जा रहा हूं. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
अब यही करने वाले हैं, आपको दंगे चाहिए ना महाराष्ट्र में चुनाव जीतने के लिए. जब तक ये दंगे नहीं करते चुनाव को सामने नहीं जा सकते. इसीलिए हर मुद्दे पर ये हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान ये करना चाहते हैं. ये मन से हार गए हैं और डर गए हैं. जो करना है कर लीजिए, महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की सरकार आ रही है.
ऐकून घ्या, मी नितेशशी बोललो आहे, त्या वाक्यात दुरुस्ती कर बोललो. सर्व धर्माला घ्यायची गरज नाही. ज्यांनी पर्टिक्युलर केलं आहे ते सगळेच मुस्लिम का अशा कृत्याचे विचाराचे नाही आहेत, त्यामुळे त्यांचं तू समाजाला ओढू नकोस हे मी त्याला सांगितलं, समज दिली.
पोलीस माझा न्यूज मध्ये आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.